हा कोणी केलाय, म्हणजे त्या मेकअप आर्टिस्ट कोण आहे?
हे संपूर्ण क्रेडिट जातं राजश्री क्षीरसागर एक ताई आहे, म्हणजे माझी मावशी आहे. सांगायला खरंच आनंद होतो आणि आमचं खूप आधीपासून प्लॅनिंग सुरू होता. इव्हन मावशीचं असं एक ड्रीम होतं की तिला अशा पद्धतीचा लुक करायचं होतं आणि माझं पण ते ड्रीम होतं. सो आमच्या दोघांचं जे ड्रीम कम ट्रू हे झालेलं आहे आणि साक्षात खरंच सगळ्या जणांचं मला असा रिप्लाय आला की खरंच तू देवीच दिसते. सो आमचे जे कष्ट होते, मावशीचे जे कष्ट होते ह्या मेकअप मागे, ते सक्सेसफुल झालेलं आहे. So I am very glad and thank you so much मावशी, तू हे लुक माझ्यासाठी केला अँड उत्तम झालेला आहे. Thank you so much.
आपण पाहूयात मेकअप आर्टिस्ट राजश्री क्षीरसागर यांचे मनोगत.
अकॅडमीचं काय बोललीच नाही. अकॅडमीचं काय बोलली? अयो, एवढी.
राजश्री, काय काय सांगाल तुम्ही या लुक बद्दल? जो तुम्ही देवीचा लुक केलेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ऍक्च्युली या लुकबद्दल माझं खूप मोठं ड्रीम होतं आणि ते मला वैष्णवी बरोबरच करायचं होतं. मी मागच्या वर्षीही तिला विचारलं, पण तेव्हा ती अवेलेबल नाही झाली आणि नशिबाने का होईना ती पुणे फेस्टिवलच्या कारणाने ती माझ्याकडे आली. तिचा एक मी लुक केला फेस्टिवलसाठी आणि मग आमचं ते बोलणं झालं आणि ते आजचा दिवस हा अशा पद्धतीने आम्ही कारणी लावला. असा गेटअप करायचा माझ्या मनात इतकी इच्छा होती, प्रचंड इच्छा होती.
तुमची ती इच्छा पूर्ण
खूप खूप. म्हणजे आजचा दिवस कसा जाईल, कसं शूट होईल हे मला रात्रभर झोप नव्हती. म्हणजे मी 3 वाजता हिला फोन केलाय, उठ आता आवर. म्हणजे मला रात्रभर झोप नव्हती आणि आज सगळं मला जेव्हा मी सकाळी डोळे उघडले ना तेव्हा एक मेसेज बघितला. मी एक साडी म्हणजे नेसवणारे, म्हणजे साडी ड्रेस सांगितली होती खास, पण त्यांचा अचानक ऍक्सिडेंट झाला. त्यांनी मला मेसेज केला सॉरी म्हणून मला जमणार नाही. म्हणजे पहिलं तर नाहीपासूनच सुरुवात झाली, मग मला अजून थोडं टेन्शन आलं. तरी मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी तिचं काम करते ना, आईचं, ती करून घेणार माझ्याकडनं, घेतलं तिने करून, करून घेणार.
करून घेतलं आणि साक्षात देवी अवतरल्यासारखं.
म्हटलं असू दे जे काय असू तिच्या मनात. आणि ते इतकं सुंदर झालं, जेव्हा माझ्या अंगावर काटा येतोय.
सगळं मनासारखं झालं.
आणि हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे, कारण की मुकुट पासून, नथ पासून, ते पैंजण पासून, ते कंबरपट्ट्यापासून, साडीचा कलर, म्हणजे एव्हरीथिंग जे ट्रेडिशनल प्रॉपर वाटलं पाहिजे. कारण की देवीच्या गोष्टीला म्हणजे एकदम मेन जे टॉपिक असतो त्याला जेव्हा आपण हात लावतो आणि आपण विचार करतो की ह्या गोष्टी करायच्या, सो ते खूप डिफिकल्ट असतं. सो ह्याच्यासाठी खरंच खूप कष्ट आहेत आणि हे तिने मी बघितलंय स्वतः. आम्ही म्हणजे कॉर्डिनेशन मध्ये एवढं नव्हतो, कारण की मी पण मुंबईला होते, पण ही पुण्याला होती, पण हिने हे सगळं मॅनेज केलं स्वतः. व्हिडिओ स्टोरी लाईन पासून जे पण काय आहे ते सगळं स्वतः हिने केलेलं आहे. So I am very proud की ही माझी मावशी आणि एवढी टॅलेंटेड आहे. आणि गाईज, जर तुम्हा सर्वांची पण अशी मनापासून इच्छा असेल की असे वेगवेगळे लुक तुम्हाला करायचे असतील तर नक्कीच मावशीचा स्टुडिओ आहे आणि स्टुडिओचं नाव आहे
The Illustrator Expertise and Makeup Institute.
आणि ते सुद्धा पुण्यामध्ये स्वारगेट या ठिकाणी आहे. सो पूर्ण डिटेल्स तुम्हाला खाली मिळतीलच, पण जर तुम्हाला असे छान छान सुंदर सुंदर लुक करायचे असतील तर नक्कीच ताईच्या स्टुडिओवर जा, तिच्याकडून भरभरून शिका आणि तुम्ही स्वतः करा.
Thank you so much. आणि दुसरं म्हणजे हा विषय निघाल्यानंतर लगेचच मी कपिलला म्हणजे माझी जी टीम आहे सगळी, जे फोटोग्राफर आहे, व्हिडिओग्राफर अमित दादा, त्याच्यानंतर कपिल कदम, कपिल कदम, ही जी स्टोरी, आजची जी स्टोरी आम्ही जी काही व्हिडिओ शूट केलाय ते या माणसाचं टॅलेंट आहे.
कपिल.
त्याच्यामध्ये यांनी मला खूप साथ दिली. त्याच्याबरोबर
कपिल, शूट दरम्यान कशी म्हणजे मजा आली तुला?
शूट मजा यायलाच होती.
थोडस
राणी मी आहे ह्या अगोदर, म्हणजे आम्ही राणी म्हणतो, सगळ्या इंडस्ट्रीमध्ये तिला राजश्री नावाने ओळखतात, पण आम्ही एकदम फॅमिली मेंबर असल्यामुळे तिला राणी या नावानेच मी संबोधतो. दुसरी गोष्ट म्हणजे अशी झाली होती की आम्ही म्हणजे हा स्टोरीचा कन्सेप्ट आहे ना 2022ला राईट केला होता आणि त्यासाठी आम्हाला परफेक्ट असं म्हणतात ना की जे खरंच याला डेडिकेशन देईल. आणि त्या वेळेस असं झालं होतं की आम्हाला नव्हतं मिळत ते कॅरेक्टर आणि सगळ्या गोष्टी आणि लुक वाईज. आणि त्यावेळेस आमच्या काही पर्सनल हिचे पण शूट चालू होते, माझे पण शूट चालू होते, त्यामुळे करताना आलं. आणि अचानक राणीचा मला फोन येतो आणि मला म्हणली की असं असं आपल्याला करायचं आहे. सो मी तिला विचारलं कुणाला आपण घेतलं आहे, तर तिने नाव घेतलं वैष्णवी पाटील. आणि वैष्णवी तुम्हाला सगळ्यांना माहिती की महाराष्ट्रात तर फेमस आहेच आहे, पण नॅशनल लेवलला सुद्धा फेमस आहे, कारण तिचे डान्स आणि सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
ऍक्च्युली
आणि मग अशी वेळ आली की जसं तिने वैष्णवीचं नाव सांगितलं आणि ही अरेंजमेंट राणीनेच केली, because का राणीचं डेडिकेशन जास्त कशासाठी, तर राणीने हे स्वतःहून मनावून घेतलं. मग नंतर आमची सगळी जी जुनी टीम होती, म्हणजे आम्ही दादा तो DOP म्हणून काम करतो, कन्सेप्ट आणि डिरेक्शन जरी माझं असलं किंवा स्टोरी जरी माझी असली तरी आमच्या सगळ्यांचा असा कण ना कण वाटा आहे. आणि ह्या सगळ्या शेड्यूलमध्ये असं झालं की ज्यावेळेस वैष्णवीचं नाव आलं, म्हणजे जे आम्ही कन्सेप्ट टाकला आता तो लोकांसमोर येईलच, म्हणजे सगळेच बघतील, अख्खा महाराष्ट्र बघेल किंवा अख्खा भारत बघेल. आमची अशी इच्छा आहे की हा कन्सेप्ट थोडासा वेगळा आहे, आणि तो कन्सेप्ट यासाठी वेगळा आहे की आत्ताचे जे युथ जनरेशन्स म्हणा किंवा आत्ता जे समाजात जे चाललं आहे त्याला एक चपराक आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही हा कन्सेप्ट लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि आमची अशी इच्छा आहे की फक्त हा आमचा कन्सेप्ट म्हणून नका बघू, तो समाजाचा कन्सेप्ट आहे. या दृष्टीने तुमचा दृष्टिकोन बदला. आणि मग ही सगळी जर टीम जर जमा झालेली आहे, म्हणजे आता इव्हन अमित दादा आहे, राणी आहे, राजेश आहे, शिवाय वैष्णवी जो काही तिचं जे लुक म्हणा किंवा तिने जे आता ती जसं बोलली की मला ॲज अ अभिनेत्री म्हणून ह्या क्षेत्रात करिअर करायचं आहे, पण ॲक्च्युली ती बॉर्न अभिनेत्री आहे. कारण जो डान्सर असतो ना, हा त्या जो डान्सर असतो तो ऍक्टरच असतो बेसिकली.
ऍक्च्युली खरंच.
फक्त त्याचा बांध कधी फुटतो ज्यावेळेस त्याला आतना वाटतं की आता मला बास झाला, आता मी डान्स तर करतेच आहे, पण आता मला लोकांना माझी एक वेगळी ओळख द्यायची आहे. आणि तिच्यात तेवढं पोटेन्शियल खूप आहे. कारण आज आम्ही सकाळी 4:30 वाजल्यापासून सगळी टीम म्हणजे वैष्णवीपासनं.